नाशिक शहर स्मार्ट शहर म्हणून ओळखल्या जातं. गेल्या काही दिवसापासून पाऊस चालू आहे आणि पावसाळापूर्वी नाशिक शहरातील सर्वच ठिकाणचे रस्ते रिपेअर केल्या जातात, मुरूम टाकल्या जातो, डांबरीकरण केल्या जातं. परंतु मखमलाबाद शिवारातील समर्थनगर तसेच महादेव कॉलनी इत्यादी भागामध्ये मोठ्या प्रमाणात संपूर्ण रस्ते खराब झालेले आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकवस्ती आहे आणि हे सर्वच मंडळी, सर्वच हे जे या भागात राहणारी जी मंडळी आहे, माणसे आहेत, नागरिक आहेत, ही महानगरपालिकेचा जो टॅक्स असतो, पानपट्टी, घरपट्टी, रोड टॅक्स देखील RTO विभागाचा सर्व भरत असतात. परंतु या भागातील रहिवाशांना पाणी कमी दाबाने मिळते. त्याचप्रमाणे रस्ते जे आहे ते पूर्णपणे खड्ड्यात गेलेले आहे आणि त्याचप्रकारे लाईट जी असती ही नेहमी लपंडाव खेळत असते. अनेक सुविधा या भागामध्ये नाही आहे. शाळेतले जे विद्यार्थी आहे हे रस्त्याने येता जातात, त्यावेळेस अक्षरशः जवळून एखादं वाहन जातं, त्याचा चिखल त्या ड्रेसवर उडतो आणि विद्यार्थ्यांची शाळा देखील बुडते. कधी कधी तसेच चिखलाचे कपडे घालून शाळेत जावं लागतं. नाशिक शहराकडे अनेक जण आकर्षित होत आहे, अनेक राज्यातील मंडळी, आणि नाशिक शहरात येऊन वास्तव्य करण्याचं त्यांच्या इच्छा आहेत. परंतु नाशिकमध्ये हे अशी परिस्थिती जर का असेल तर काय करायचं? नाशिक महानगरपालिकेने या भागातील रस्ते ताबडतोब पाऊस उघडताच इथली खड्डे तसेच रस्त्यावर खडीकरण, डांबरीकरण करणं महत्त्वाचं झालेलं आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, मखमलाबाद समर्थनगर येथून.
आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना फोन लावला तर ते बोलतात की आम्ही तुमची कंप्लेंट संबंधित अधिकाऱ्यांना फॉरवर्ड करतो, नक्कीच त्याच्यावरती कारवाई होईल, परंतु कुठल्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी होत नसून नागरिकांच्या पूर्णपणे गैरसोय होत आहे. त्यामुळे नाशिक महानगरपालिकेच्या मनपा आयुक्तांनी या ठिकाणी योग्य ती कारवाई करून आणि दखल घ्यावी हीच नम्र विनंती.
नाशिक शहर पंचवटी मखमलाबाद शिवार समर्थनगर सर्वे नंबर 45 येथे लाईटची सोय नाही, स्ट्रीट लाईट नाही, पाण्याची सोय नाही. रस्त्यावर फक्त येथे झालेले आहेत, खडी झालेले कच्चे रस्ते आहेत, तिथं पाणी साठलेलं आहे, डबके झालेले आहेत, खड्डे झालेले आहेत. मोटरसायकल पायी चालायला सुद्धा हे नाही आहे, बोलो. गाळ गाळ खूप झालेला आहे, रस्त्यात पाणी साठलेलं आहे, डेंग्यूची साथ चालू आहे. ते महानगरपालिका, नगरसेवक इकडे कोणीही लक्ष देत नाही, अधिकारी लक्ष देत नाही. मग आम्ही आता दाद कोणाकडे मागायची? नागरिकांची सगळी अडचण होत आहे. महिला, वृद्ध, लहान मुलं शाळेत येणारे, गाड्या स्लिप होत आहेत, टू व्हीलर. आमच्याकडे एक गृहस्थ असे स्लिप झाले, त्यांना 1.5 लाख रुपये दवाखान्याचा खर्च झाला. मग ही जबाबदारी कोणाची आहे? याच्यात भावे, काय जितेंद्र भावे, जितेंद्र भावे यांनी सुद्धा आंदोलन हे केलं होतं, आंदोलन केलं होतं, पण तरी अजून काही फरक पडलेला नाही. इकडे कोणी लक्ष देत नाही.
ते नगरपालिकावाले म्हणे फोटो व्हिडिओ पाठव म्हणे आम्हाला, कसा रस्ता आहे चिखलाचा.
हो, काय चिखल.
तेच ना.
पुढे जाऊ का?
हा, जाईल, जाईल, पुढं पुढं जाईल.
जा ना तिथं लांब.
नाही, करायला.